ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तो कधी जमा होणार आहे? आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी के वाय सी केली आहे तरीसुद्धा बऱ्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. नेमका त्याचं कारण काय आहे आणि तो कधी जमा होणार आहे आणि काय करावं लागेल जेणेकरून तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे? तर त्याआधी काय करायचं, सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला जमा झाला का नाही ते कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ई के वाय सी केली का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर राहिला प्रश्न, आता एकतीस डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली, परंतु पन्नास टक्के लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. त्याचं कारण काय असू शकतं? तर आपण के वाय सी केली तरीसुद्धा पैसे जमा झाले नाही, परंतु के वाय सीचं आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचा काहीही संबंध नाही आहे. ओके, के वाय सी केली असेल किंवा नसेल त्याचा आणि याचा काही संबंध नाही, कारण की नोव्हेंबरचा हप्ता हा सरसकट देण्यात आ-, आला होता, कारण की जो निधी काढला होता तो सरसकट देण्यासाठीच काढला होता. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुम्ही असं समजू नका की तुम्ही अपात्र झाला. के वाय सीची पडताळणी अजून केली सुद्धा नाही आहे, त्यामुळे असं मनात सुद्धा आणू नका की अपात्र झाल्यामुळे आम्हाला पैसे आले नाही, तर असं काही नाही आहे. के वाय सीची पडताळणी आता इथून पुढे होणार आहे, म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे त्यासाठी होणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं व्हॉट्सअप चॅनलवरती त्यावर बऱ्याच लाडक्या बहिणी आपण जॉईन झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा जॉईन होऊन लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेट त्या चॅनलवरती सर्वात आधी भेटून जाते, त्यामुळे त्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरायचं नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता काय करायचं, कशामुळे दोन तीन दिवस झाले पैसे जमा झाले नाहीत, तर टेन्शन घेऊ नका, कारण की सध्या पीक विमासुद्धा सरकार स-, अ, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाठवत आहे. त्यानंतर संजय गांधी योजनेचं जे दीड हजार रुपये ते सुद्धा सरकार शे-, अ, लाभार्थ्यांच्या खात्यावरती पाठवत असल्यामुळे हे लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबवलेले आहेत. म्हणजे डे डीबीटी प्रोसेस असते ते थांबवली. आता डीबीटी प्रोसेस आज आहे रविवार, म्हणजे चार जानेवारी, आज ॲक्टिव्ह होईल का? तर आज ॲक्टिव्ह होण्याचे जास्त चान्सेस आहे. परंतु काही लाडक्या बहिणी असे आम्हाला कमेंट टाकतात की स-, दादा आजचं रविवार आहे, रविवारचा आणि डीबीटीचा काही संबंध नसतो, ती केव्हाही चालू होते. ओके, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण जी माहिती देत असतो ती एकदम खात्रीशीर असते, कारण की कोणतीही फेक माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत नाही आपण. ओके, आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन व्हायला विसरायचं नाही. तुमचे अनेक प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा किंवा व्हॉट्सअपवरती आपल्या तुम्ही लाईव्ह चॅटिंग करून बोलू शकता. ओके, तर सर्वांना सरसकट हा हप्ता जमा होणार आहे. ज्यांना नाही जमा झाला त्यांनी थोडा प्रतीक्षा करा, शंभर टक्के पैसे जमा होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.